आणि दरम्यान एक महत्त्वाची आणि ब्रेकिंग बातमी आपण पाहूयात. हिंगोलीमधून ही बातमी आहे, थेट पाहणार आहोत. बोईसर तारापूर एमआयडीसी मध्ये भीषण आग लागलेली आहे. केमिकल कारखान्याला ही भीषण आग लागलेली आहे. बोईसर तारापूर एमआयडीसी मध्ये ही भीषण आग लागली आहे. केमिकल कारखान्याला भीषण आग लागलेली आहे. सालवड शिवाजीनगर परिसरातील ही घटना आहे. अग्निशमक दल घटनास्थळी दाखल झाल्याची माहिती आहे. पालघरमधली ही बातमी आहे. आगी संदर्भातील बोईसर तारापूर एमआयडीसी मध्ये भीषण आग लागलेली आहे. केमिकल कारखान्याला भीषण आग लागली आहे. सालवड शिवाजीनगर परिसरातील ही घटना असून अग्निशमक दल घटनास्थळी दाखल झालेले आहेत. सालवड येथे ही भीषण आग लागलेली आहे. ही आगीची दृश्य आपण पाहतोय. पालघरमधली ही घटना आहे. बोईसर तारापूर एमआयडीसी मध्ये ही भीषण आग लागलेली आहे. आगीचे लोळ आपण पाहतोय. मोठ्या प्रमाणामध्ये आगीनं रौद्ररूप धारण केलेलं आहे. बोईसर तारापूर एमआयडीसी मध्ये भीषण आग लागलेली आहे. केमिकल कारखान्याला ही भीषण आग लागलेली आहे. विनायक पवार आपले प्रतिनिधी या क्षणाला जोडले गेलेले आहेत. विनायक, मोठी आग म्हणावी लागेल, काय नुकसान झालेलं आहे, पोलिसांकडून काय माहिती देण्यात आली आहे? विनायक.
हो, नक्कीच. Boisar Tarapur M I D C परिसरातील सालवड येथे असलेल्या U K aromatic and chemical या कारखान्यात आज सायंकाळच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीमध्ये शेजारील असलेल्या पाच कंपन्या भक्ष्यस्थानी आलेल्या आहेत. या आगीचे लोळ आणि ह्या खूप मोठ्या प्रमाणात परिसरामध्ये पसरले होते. तर कंपन्याचे जे कामगार आहेत त्यांना सुरक्षित बाहेर काढण्यात आल्याची माहिती जी आहे ती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
अगदी विनायक, मोठी आग आहे, आजूबाजूच्या परिसराला ह्या आगीमुळे काही नुकसान झालंय का, याची काही माहिती कळतीये का?
हो हो या शेजारी या कंपनीच्या शेजारी असलेल्या दुसऱ्या पाच कंपन्या आहेत त्याही या आगीमध्ये सापडलेल्या आहेत आणि या कंपनीचंही मोठं आर्थिक नुकसान जे आहे ते झालेले आहे प्राथमिकदृष्ट्या सध्या.
विनायक, कशामुळे आग लागलेली आहे याची काही माहिती देण्यात आली आहे का कंपनीकडून? आणि आता अग्निशमक दल देखील घटनास्थळी दाखल झालेले आहेत, त्यांच्याकडून आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी कसे प्रयत्न सुरू आहेत?
या ठिकाणी सध्या तीन अग्निशामक दलाच्या गाड्या ज्या आहेत ते दाखल आहेत. तसेच पाल बोईसर पोलीस स्टेशनचे अधिकारी या ठिकाणी दाखल आहेत. आग कशामुळे प्राथमिक अंदाज अजून प्रशासनाकडून देण्यात आलेला नाहीये, परंतु ही जी फॅक्टरी आहे ती केमिकलची फॅक्टरी असल्याने या ठिकाणी हा जो रिॲक्टरचा स्फोट आहे तो झाल्याची शक्यता ती वर्तवली जात आहे.
अगदी विनायक, ह्या कंपनीमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना ह्या आगीमुळे काही दुखापत झाली आहे का, कोणी जखमी झाले आहे का, याबाबतची काही माहिती आहे?
सध्या तरी माहिती मिळते आहे की कामगारांना सुरक्षित स्थळी बाहेर काढण्यात आलं आहे, परंतु काही कामगार आहेत ते मध्ये अडकल्याची माहिती मिळत आहे समोर येते.
अगदी विनायक, Boisar Tarapur M I D C मोठी आहे, याआधी अशा पद्धतीच्या घटना ह्या ठिकाणी घडलेल्या आहेत का? आणि जर घडल्या असतील तर मग त्यानंतर त्यांनी कंपनीनं काय ॲक्शन घेतली आहे, की ही पहिलीच वेळ आहे की ज्यावेळी ही आग लागली आहे?
नाही, वारंवार ज्या आगीच्या घटना आहेत ते बोईसर परिसरामध्ये घडत आहेत.
हम्म.
यामध्ये प्रशासन जे आहे औद्योगिक महामंडळ ते कंपन्यांना जरी निर्देश देत असले तरी कंपन्या याचं कुठेही पालन करताना दिसत नाहीत. कंपनीचं वेळोवेळी ऑडिट कुठे होत नाहीये, कारण की जे केमिकल कंपन्यांचे जे रिएक्टर आहेत यांचीही फेर तपासणी जी आहे ती हा जो मुद्दा आहे तो खूप समोर येतोय की याची तपासणी होत नाही रिएक्टरचा आणि बऱ्याच केमिकल फॅक्टरीमध्ये रिएक्टरचे स्फोट होऊन कामगार मृत्युमुखी पडले आहेत. यावर्षी जवळपास तीस ते पस्तीस जे कामगार आहेत ते त्यांनी आपला जीव गमावलेला आहे या आगीमध्ये.
अगदी विनायक, ह्या आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी अजून किती वेळ लागेल?
सध्या तरी या आगीमध्ये तीन ते पाच कंपन्या ज्या आहेत ते भस्मस्थानी आल्यामुळे आग विझवण्यासाठी साधारण एक एक तास ते दीड तासाचा कालावधी लागण्याची शक्यता आहे.
अगदी धन्यवाद विनायक, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातील अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ. बोईसर तारापूर एमआयडीसीमध्ये ही भीषण आग लागली आहे. केमिकल कारखान्याला ही आग लागलेली आहे. सालवड शिवाजीनगर परिसरातील ही घटना आहे. अग्निशमक दल घटनास्थळी दाखल झालेले आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम हे आता युद्ध पातळीवरती या ठिकाणी सुरू झालेलं आहे. पालघरमधील बोईसर तारापूरमध्ये एमआयडीसी कंपनी आहे, केमिकल कारखाना आहे आणि ह्या केमिकल कारखान्याला आग लागलेली आहे. याआधी देखील अनेक वेळा या ठिकाणी आग लागल्याच्या घटना समोर आलेल्या आहेत. मात्र कंपनी प्रशासन या विरोधात काही ठोस पावलं उचलत नाहीये, त्यामुळं अशा आग लागण्याच्या घटना नेहमी या ठिकाणी घडत आहेत.